मित्रांनो, संस्कृत भाषा म्हटलं की आपल्या डोक्यात हे फिट्ट करण्यात आलं आहे की संस्कृत म्हणजे जगातल्या सर्वात प्राचीन भाषांपैकी एक भाषा, किंबहुना भारताचा विचार केला तर सर्वात प्राचीन भाषा, भारतातील सर्व भाषांची जननी संस्कृत भाषा आणि ही भाषा ज्या देवनागरी लिपीतून लिहिल्या जाते त्यातूनच भारतातील सर्व बोलीभाषा आणि लिप्यांचा विकास झाला असे आमच्या मनावर वर्षानुवर्षे बिंबवण्यात आले आहे आणि आम्हीही हे बिनदिक्कतपणे मान्य केले आहे. पण थोडं थांबा मित्रांनो, वर्षानुवर्षांपासून आपल्या सर्वांच्या मनावर हे जे बिंबवण्यात आले आहे ते सर्व खोटं आहे. संस्कृत ही जगातली प्राचीन भाषा आहे हे आजपर्यंत आम्हाला सांगितल्या गेलेलं जगातलं सर्वात मोठं असत्य आहे. हे ऐकून तुम्हाला धक्का बसला असेल, पण मी जे बोलत आहे ते 100% सत्य आहे. या संदर्भात वेळोवेळी वेगवेगळ्या व्हिडिओंच्या माध्यमातून आपण या संदर्भातील पुरावे सादर करणार आहोत. ते सर्व व्हिडिओ आपण काळजीपूर्वक बघितल्यास आपलीही खात्री पटेल की मी जे सांगत आहे ते 100% सत्य आहे. या प्रकरणास सुरुवात करण्या अगोदर एक बाब आपण लक्षात घ्यायला हवी की इतिहास तीन प्रकारचा मानला जातो. पहिला आहे मान्यतावादी इतिहास, दुसरा पाठ्यपुस्तकातील इतिहास आणि तिसरा पुरातत्वीय अवशेषांवर आधारित इतिहास. यातला पहिला प्रकार अर्थात मान्यतावादी इतिहास हा विश्वासावर अथवा श्रद्धेवर आधारित असतो, त्याला काहीही पुरावा नसतो. उदाहरणार्थ, रामायण 7000 वर्षांपूर्वी घडले आणि महाभारत 5000 वर्षांपूर्वी घडले असे भारतातील अनेक लोक मानतात, पण याला काहीही पुरावा उपलब्ध नाही. दुसरा प्रकार म्हणजे शालेय पाठ्यपुस्तकांतील इतिहास. हा इतिहास अंशतः पुराव्यांवर आधारित असला तरी तो सरकारी धोरणांच्या प्रभावाखाली असतो. सरकार बदलले की अशा इतिहासातही बदल होतो. उदाहरणार्थ, केंद्रीय शिक्षा बोर्डाने नुकताच अभ्यासक्रमातून डार्विनचा सिद्धांत काढून टाकला आहे. तसेच मोगलांचा इतिहास कमी केलेला आहे आणि सिंधू संस्कृतीचे नाव आता सिंधू सरस्वती सभ्यता असे केले आहे. सांगायचे तात्पर्य हे की हा इतिहास सरकार भरोसे असतो, त्यामुळे तो तितकासा विश्वसनीय नसतो. आता बघूया इतिहासाचा तिसरा प्रकार आणि तो म्हणजे पुरातत्वीय अवशेषांचा इतिहास. हा इतिहास भक्कम पुराव्यांवर आधारित असल्याने 100% सत्य असतो. जमिनीवर अथवा जमिनीखाली याचे भक्कम पुरावे उपलब्ध असतात. इतिहासाचे हे प्रकार बघितल्यास आपल्या हे लक्षात येईल की सत्यतेच्या कसोटीवर इतिहासाचा तिसरा प्रकार म्हणजे पुरातत्वीय अवशेषांचा इतिहासच सत्य मानला जातो. आपणही पुरातत्वीय इतिहासाच्या आधारेच संस्कृत भाषा आणि लिपी यांचे प्राचीनत्व तपासणार आहोत.
आपल्याला लहानपणापासून शिकवलेल्या शालेय पाठ्यपुस्तकातील इतिहासानुसार भारतात सिंधू संस्कृतीच्या अस्तानंतर वैदिक संस्कृती अस्तित्वात आली, जी आर्यांची संस्कृती होती आणि संस्कृत ही आर्यांची भाषा आहे. पण वस्तुस्थिती अशी आहे की आपल्या देशात कधी काळी वैदिक संस्कृती अस्तित्वात होती याचे काहीही आर्किओलॉजिकल एव्हिडन्स अर्थात पुरातत्वीय अवशेष उपलब्ध नाहीत. सिंधू संस्कृती आणि बुद्धकाळ यांच्यात जो गॅप आहे तो भरण्यासाठी आणि आम्हीच सर्वात प्राचीन आहोत असे भासवण्यासाठी वर्णवर्चस्ववादी ब्राह्मण इतिहास संशोधकांनी ब्रिटिश काळात ही वैदिक संस्कृतीची थाप मारली होती. विशेष म्हणजे जगातल्या सर्वच इतिहास संशोधकांनी त्या थापेतली सत्यासत्यता न तपासता वैदिक संस्कृती खरेच अस्तित्वात होती असे मान्य करून भारतीय इतिहासाकडे पाहिले. प्रश्न असा आहे की जर अशी संस्कृती खरंच अस्तित्वात होती तर जमिनीवर अथवा जमिनीखालीही या संस्कृतीशी संबंधित काहीतरी सापडायला हवे होते, पण तिथे तर नीलबटे सन्नाटा आहे. आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार, अशी एक मराठी भाषेत म्हण आहे. पण वैदिक संस्कृतीच्या दृष्टीने या म्हणीकडे बघायला गेल्यास आडच नाही तर पोहरा असूच शकत नाही असेच म्हणावे लागेल. जगभरात अगदी भटक्या अवस्थेत असलेल्या मानव संस्कृतीचेही पुरावे मिळाले आहेत. मध्य प्रदेशातील भीमबेटका येथील भित्तिचित्रे जाऊन बघा, आपल्या लक्षात येईल. त्यालाही हे मान्यतावादी अंधभक्त म्हणतात की ते पांडवांनी बनवले. थोडक्यात कुठे काहीही सापडले तरी हे अंधभक्त त्यात स्वतःचा अस्तित्वात नसलेला बाप शोधत असतात. असो, थोडक्यात जगभरात प्राचीन आदिवासी संस्कृतींची खापरं तरी मिळालेली आहेत, पण आर्यांच्या वैदिक संस्कृतीची भारतातच काय पण जगात एखादी झोपडी तर सोडाच, पण एखादं शेंडी जानवंही मिळालेलं नाही. तर असे हे वैदिक जी भाषा बोलत ती भाषा म्हणजे संस्कृत भाषा होय. एकही पुरावा न मिळालेल्या वैदिक संस्कृतीचेच अस्तित्व जिथे दोलायमान आहे तिथे त्यांच्याद्वारे बोलल्या जाणारी संस्कृत भाषा तरी कशी अस्तित्वात असणार? इतिहासशास्त्राचे एक तत्व आहे, no evidence no history. Sanskrit भाषा आणि लिपी यांचे वाभाडे काढणारा हा प्रवास आपण असाच सुरू ठेवू. त्यासाठी लवकरच पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय भारत.